अशी ही आपली क्रॉस पट्टी तयार होणार आहे. तर ठीक आहे, खाली जर 30 असेल तर या भागात तुमची जराशी एकला सोडून द्यायचे 3.75. आणि एक सांगायचंच राहिलं महत्वाचं, जे माप आहे आपलं टक्सचं त्याची उंची अशी मोजून घ्यायची. जो राऊंड शेप दिलाय आपण, तर इथं माझी आलेली 2.25 अशी, तर ही जी तिरकी टक्स आलेली आहे ती सुद्धा 2.25 वर अशी कट करायची. तर नमस्कार, Gita Fashion या चॅनलमध्ये मी गीता आपलं स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. तर आता आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट, 3 पीसचा प्रिन्सेस कटची कटिंग बघणार आहोत. तर माप हे असणार आहे 32 आणि 38 आणि 15 शोल्डर आहे. तर 32 आहे अप्पर चेस्ट आणि 38 आहे फुल बस्ट. तर आपण सुरुवातीला नेहमीप्रमाणे पाठीमागच्याही भागाची कटिंग करणार आहोत आणि पाठीमागच्या भागाची कटिंग आपण नेहमी अप्पर चेस्टच्या मापाने करत असतो, म्हणजे की 32च्या मापाने करणार आहोत. तर इथे उंची टाकून घ्यायचे. उंची साधारण 38 साठी आपल्याला 13.5 तयार पाहिजे, तर 14.5 वर खून करून घ्यायचे आणि तुम्हाला 14 पाहिजे असेल तर 15 वर खून करून घ्या. या पद्धतीने इथे मी एक लाईन ओढून घेते. इथे टाकायचे आपल्याला कमरेचं माप आणि इथं द्यायचे आहे शोल्डरचं माप. तर 15च्या निम्मे येतात 7.5. तर शोल्डरचे निम्मे आपण इथे 7.5 घेतलेले आहेत. तर गळा बघायचा आहे कितीचा आहे, गळा आहे 11 इंचाचा, तर 11.5 वर खून करून घ्यायची अशी. आणि 11 इंचाचा गळा आहे. तर आता या शोल्डरमधून किती कमी करायचे, तर बघा जी शोल्डरची निम्मी घेतलेत आपण 7.5, त्यातून आपल्याला 11 इंचाच्या गळ्यासाठी 2.25 इंच कमी करायचे आहेत. लक्षात घ्या किंवा पेन आणि वही घेऊन बसत जा आणि लगेच लिहून ठेवत जा. 11 इंचाच्या गळ्यासाठी शोल्डरच्या निम्म्यातून 2.25 इंच कमी केलेत मी. तर इथं किती उरलेत बघायचं आता, तर इथं उरलेले आहेत 5.25 इंच. 5.25 इथं उरले, तर इथं पण एक 5.25 वर खून करून घ्यायचे अशी. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला आर्म होलसाठी उंची, तर ही उंची टाकणार आहोत आपण 6 इंचाची अशी. आणि आता इथे टाकायचं आहे आपल्याला 32चा चौथा भाग, कारण आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करत असतो नेहमी अगोदर, आणि पाठीमागच्या भागाची कटिंग अप्पर चेस्टच्या मापाने करतो आणि पुढच्या भागाची कटिंग फुल बस्टच्या मापाने करत असतो. तर फुल बस्ट आहे 38 आणि अप्पर चेस्ट आहे 32, तर इथे टाकायचं आहे 32चा चौथा भाग. तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच.
8 इंचावर खून केली मी, 32चा चौथा भाग. आता आपला गळा किती आहे बघायचा आणि त्याच्यावर आपल्याला इथं पण कमी जास्त करायचं असतं, हे लक्षात घ्या. मी नेहमी सांगत असते, माझा व्हिडिओ चालू करायच्या अगोदर तुम्ही वही पेन जवळ ठेवत जा, म्हणजे तुम्ही लगेच नोट करून ठेवत जा. इथलं शोल्डरचं लिहून ठेवलंच असेल, आता गळ्याचं इथं लूजिंगच्या इथं पण लिहून ठेवा. 11 इंचाचा जेव्हा तुमचा गळा आहे तेव्हा तुम्हाला या चौथ्या भागातून 0.25 इंच मायनस करायचे. मायनस म्हणजे वजा करायचे. जर 8 इंच इथं आले चौथा भाग, आता इथं तुमचं जर अप्पर चेस्ट 36 असेल तर इथं 9 येणार आहे, तर 9 मधून 0.25 इंच कमी करायचे, म्हणजे 8.75 वर खून करायचे. तर मी इथं 7.75 वर खून करणार आहे, म्हणजे मी हे वजा केले, लूजिंग दिलेलं नाही. याच्या आधीचा व्हिडिओ मी लूजिंगवर टाकलेले आहे, कोणत्या गळ्याला किती लूजिंग द्यायचं, किती लूजिंग कमी करायचं, हे पूर्ण मी तक्ताच तुम्हाला फळ्यावर समजावून सांगितलाय. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे कटिंग बरोबर. तर चला आता आपण विषयाला पुढे वळू. 11 इंचाच्या गळ्यासाठी छातीचा चौथा भाग, त्यातून वजा 0.25 इंच, मग जो पण तुमचा चौथा भाग येईल, 40चा चौथा भाग 10 आला तर 0.25 इंच वजा केले तर 9.75 उदाहरणार्थ. अशा पद्धतीने तुम्ही हा चौथा भाग काढून घ्यायचा आणि त्यापुढे तुम्ही शिलाई मार्जिन द्यायचं 1.5 इंच. आता इथे 2 इंच देत असाल तर 2 इंच द्या. इथे कंबर टाकायचे, कंबर समजा तुमची 30 असेल तर 7.5 वर खून करायचे चौथा भाग, त्यापुढे 1 इंच टकसाठी द्यायचे आणि 1.5 इंच मार्जिन द्यायचंय. तर ही कटिंग आपली अशी जाणार आहे, इथे या रेघा इथे जाणार आहेत, अशा तिरकस जाणार आहेत आणि हेच बरोबर परफेक्ट कटिंग तुमचं बसणार आहे ब्लाऊज, अजिबात तुम्हाला शोल्डर पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही लूजिंग कमी जास्त केलं तर. आता इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर मुंड्याचा आकार देण्यासाठी इथे आपलं 5.25 आले बरोबर, तर थोडं अर्धा इंच बाहेर जायचंय असं, आणि ही तिरकस रेघ द्यायची अशी. आणि मग इथून बघायचंय आपल्याला 1 इंचावर खून करून घ्यायची अशी, याचा अर्धा काढून घ्यायचा आहे उंचीचा आणि हा राऊंड असा असा द्यायचा आहे.
आणि मग इथून आपल्याला इथंपर्यंत तुमचा मुंडा जो आला असेल, मुंडा इथं मोजायचा असतो किंवा जुन्या ब्लाऊजवर मोजून बघा, त्या मुंड्याचे अर्धा, या मुंड्याचा अर्धा आला पाहिजे, इथे मोजून बघायचंय. तर आता माझा 15 आहे, तर 15चेच निम्मे 7.5, पाव इंच लूज म्हणजे 7.75 बसायला पाहिजे. तर इथं हा 7 इंचाचा येतोय. जर तुम्हाला 7.5 पाहिजे असेल तर खाली उतरायचंय आणि जर 7 पेक्षा कमी पाहिजे म्हणजे 6.5 किंवा 6.75 असेल तुमचा मुंडा, मुंड्याचा अर्धा, तर वर चढायचंय, म्हणजे कमी करायचंय वर जाऊन. आणि वाढवायचं असेल तर या रेघेवर खाली असा वाढवायचा आहे. आलं ना लक्षात? कमी करायचं असेल तर असा वर जाऊन कमी करायचंय, हे लक्षात घ्या. आता इथे मुंड्याचं माप मला दिलेलं नाहीये, त्यामुळं अगदी परफेक्ट मुंडा मोजून दाखवू शकत नाही मी. तर मला फक्त एवढंच माप आले आणि 11 इंचाचा गळा सांगितलाय. आता हा 11.5 वर खून करून घेतले, तर इथं द्यायचे शोल्डर पट्टी 3 इंचावर, जे पण तुमचं काय असेल ती, आणि खाली 3 इंचाचा गळा रुंदी द्यायची 3 इंचाची, किंवा 2.75 दिली तरी चालेल, 3.5 दिली तरी चालेल, ती तुमच्या मर्जीनं आहे. तुमच्या कस्टमरला किती रुंद गळा पाहिजे पाठीवर त्याच्यावर तुम्ही ठरवायचं आहे. जास्त ब्रॉड गळा त्यांना आवडत असेल तर तुम्ही 3.5 वर दिलं सुद्धा चालेल ही रुंदी. या पद्धतीने इथे हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे तुम्ही दुसरा कोणताही आकार देऊ शकता, मटका गळा सुद्धा काढू शकता. आणि इथून इथपर्यंत आता निम्मा करून घ्यायचा आहे असा टेपनी फिटिंगच्या लाईनपर्यंत, आणि तिथे खून करून आपल्याला इथं द्यायचं आहे टक्स. टक्सचा इकडे अर्धा आणि इकडे अर्धा इंच. परत इथं उंची द्यायची आहे, डीप नेक आहे तर आपण इथं 3 इंचावरच उंची देऊया, कारण खूप खोल आलेला आहे गळा हा. असा हा टक्सची उंची कमी केली आहे मी. त्यानंतर इतका मोठा डीप गळा असेल तेव्हा तुम्हाला इकडून 0.75 इंच, बघा या साईडला फिटिंगवर मी 0.75 इंचावर खून करते, आणि ही टक्सची ही बाजू फिटिंगच्या साईडची तिथे आपल्याला ही 0.75 इंचची रेघ मिळवायची आणि हे आपल्याला एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून टाकायचे. अजून एक दुसरी टिप, जास्त गळा मोठा असेल, खोल असेल तेव्हा गळ्याच्या साईडला अर्धा इंच असा स्लोप द्यायचा आहे. तुम्ही पट्टीने द्या, मी हे बोर्ड आहे मी हाताने देते. अर्धा इंच मापून घ्यायचंय आणि तो स्लोप इथं मिळवायचा आहे, म्हणजे गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचा आहे. आणि मग ही कटिंग अगदी तुमची परफेक्ट बसणार आहे. तर ही कटिंग आपली तुम्ही छापून घ्यायची आहे दुसरीकडे, म्हणजे कापून घ्या कागद हा अगोदर आणि कटिंग तुमची अशी जाणार आहे.
वरून कट करायचंय, पाऊण इंचावर जी खूण केली आपण तिथं कट करायचंय. आणि इथं शोल्डरच्या इथे सुद्धा तुम्हाला जो डाऊन केलाय आपण शोल्डर तिथून कट करायचंय या पद्धतीने. आपण इथे मुंड्याला अर्धा इंच बाहेर गेलेलो आहे आणि मग मुंडा टाकलाय हा, हे लक्षात असू द्या. आता हा तुम्ही हा गळा आत्ता कापू नका, पुढच्या भागाची कटिंग झाल्यावर कापायचंय, समजलं. आता हे तुम्ही कटिंग करून घेतलं कापड किंवा कागद, ते तुम्ही दुसऱ्या कागदावर मोठ्या अशा पद्धतीने ठेवा की इकडं पण एक्स्ट्रा कापड कागद राहायला पाहिजे, इकडं सुद्धा एक्स्ट्रा राहायला पाहिजे आणि खाली सुद्धा एक्स्ट्रा राहायला पाहिजे. अशा पद्धतीने कागद ठेवा हा, आणि जसा आहे तसा चारी बाजूनी छापून घ्या. तर हा मी आता छापून घेतला असं समजते. तर इथं हा टक्स पुसून टाकते, हा काय आपल्या छापलेल्या कागदावर येणार नाहीये, आणि हा गळा पण पुसून टाकते, बाकी हे असं येणार आहे. तर ही जी बाजू आहे फिटिंगची ती इथंपर्यंत छापा, समजलं. फक्त तुम्ही काय करायचंय, ही जी रेघ आहे कमरेची ती सरळ अशी द्यायची, अशा तिरकस छापायचं नाही, अशी पट्टी ठेवा आणि सरळ काढा. तर हा झाला आपला छापलेला कागद. आता इथे तुमचा जर 7 इंचाचा गळा आहे तर 7.5 वर खून करून घ्यायची अशी, आणि रुंदी द्यायची गळ्याला इथे 2.5 किंवा 2.75. मी 2.75 देणार आहे, तुम्ही 2.5 सुद्धा देऊ शकता. पाठीमागच्या भागाचा हा जो गळा आपला आला होता तिथं कट मारून घ्यायचा आहे, कटिंग करून झाल्यावर इथे सुद्धा कट मारायचा आहे फिटिंगच्या इथे, आणि इथे फक्त अशा खुणा करून घ्यायचे छापलेल्या पेपरवर अशा, आणि मग ही जी खूण आहे ती इथं मिळवायची आपल्याला, आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. 3 पीस प्रिन्सेस कट बघायचा आहे. तर तुम्ही इथे असा गळा काढू शकता 7 इंचाचा. आता हा आपला पाठीमागचा मुंडा आलेला आहे, त्याची रेघ अशी ओढून घ्यायची आहे सरळ अशी, आणि त्याच्या आतमध्ये हे अर्धा इंच असं यायचंय इथं. हे बघा, ही नंतर काढते मी, तुम्हाला समजणार नाही. हा मुंडाची रेघ आपण अशी सरळ दिली इथून इथं, तर याच्या आतमध्ये गळ्याच्या साईडला अर्धा इंच असा खून करून ही रेघ अशी ओढून घ्यायची.
पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी. आणि मग इथून 1 इंचावर खून करून घ्यायचे आणि मग तो मुंडा आपला पुढचा असा येणार आहे. त्यानंतर आपल्याला बस्ट पॉइंट काढायचा आहे. बस्ट पॉइंट येणार आहे आपला आता 38च्या मापाचा. 38चं माप आहे 9.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 10.5 वर खून येणार आहे. इथं आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची अशी. तुम्ही या साईडला अजून एक 10.5 वर खून करून घ्या आणि पट्टी ठेवून ही सरळ रेघ ओढून घ्या. आता या सरळ रेघेवर आपल्याला 38चा चौथा भाग टाकायचा आहे, तर 9.5 इथं आलं आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं आहे. तर आपली फिटिंगची इथं छापून आलेलं आहे हे आणि हे, तर या दोन रेघा आपल्याला अशा मिळवायच्या आहेत अशा. आता इथे मी काय बदल सांगणार आहे बघा, हे आधीच ओढल्या नाही तरी चालतील. आपल्याला हा पॉइंट आलेला आहे, तर पॉइंटच्या खाली आपल्याला इथे पॉइंटवर बघायचं आहे. 38चा चौथा भाग, दहावा भाग येतो 3.8 म्हणजेच 3.75. 3.75 वर खून करून घ्यायचे इथं. हा आला एक्झॅक्टली पॉइंट आपला. आणि इथे खाली आपल्याला अर्धा इंच कमी करायचं म्हणजे 3.25, तर इथं आला पॉइंट हा. मग ही रेघ आपल्याला अशी तिरकस ओढायची इथून. आणि मग इथे बघायचं आहे आता आपले कंबर किती आहेत, तर 30 इंच अंदाजे घेतले, कमरेचं माप दिलेलं नाही. तुमची कंबर 29 असेल तर त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. साधारण इथे तुम्हाला 2.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे असा असा. आणि मग ही रेघ आपल्याला टक्सची अशी तिरकी येणार आहे इथे, पण ही तिरकी रेघ आपल्याला तिरकस काढायची नाही, त्याला आकार द्यायचा आहे. आणि हा पॉइंट इथे मिळवायचा आहे. तर हा बाहेरचा जो मुंडा आहे तो कुठला आहे, पाठीमागचा आहे, तो मी पुसून टाकते. हा लक्षात घ्या पुढचा मुंडा. मग इथून आपल्याला ही रेघ अशी इथे मिळवायची, टक्स इथं मिळवायचा आहे असा हा टक्स. तर इथून थोडा आपल्याला असा फुगीर द्यायचा आणि हा असा असा जाणार आहे. साधारण इथून 2 इंचावर घेतलं सरळ तरी चालेल. 2 इंचावर अशी सरळ रेघ करून घ्यायची अशी अशी, आणि मग ही तिरकस इथं मिळवायची. हे मधलं पुसते आता म्हणजे समजेल तुम्हाला. हे बघा, साधारण 2 इंचापर्यंत सरळ आणि हे तिरकस. तर याला फक्त असा गोल आकार द्यायचा असा. हा झाला प्रिन्सेस कट. पण इथं आपल्याला पुढं कंबरेचं माप टाकून मग आपल्याला पुढे वाढवायचंय. तर हे अगोदर आखून नाही घेतलं तरी चालेल, नंतर आखूया आपण. इथं फक्त 9.5 हा हे आलेलं आहे, मार्जिन नंतर देऊया. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे कमरेचं माप. कमरेचं माप 7.5 आलं पाहिजे, 30चा चौथा भाग. तर इथं बघायचं आहे किती अंतर आहे, 3.25. मग हे 3.25 इथून इकडे सोडून द्यायचंय अंतर आणि 7.5 वर खून करायचे. तर कुठे येणार आहे, इथे येणार आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. म्हणजे हे मार्जिन आपलं, आणि इथे पण आपला हा टक्स बसणार आहे किंवा शिलाई मार्जिन लागणार आहे, ते 1 इंच इथं वाढवायचं. म्हणजे आपली कटिंग कुठून जाणार आहे, इथून अशी बाहेरून जाणार आहे. तर हा प्रिन्सेस कटचा मी ब्लाऊज तुम्हाला दाखवला. तर आता यामध्ये आपल्याला 3 पीसेस करायचे आहेत, बरोबर. तर राऊंड बघून घ्यायचंय ब्लाऊजचा. तर आपण इथे शोल्डरवर लावायचंय टेप आणि असं छातीच्या आतमध्ये खोचायचंय टेप, आणि किती आलाय राऊंड बघायचंय. तर हा राऊंड येतोय 11वर. हे बघा, माझा राऊंड येतोय 11वर, तुमचा 12वर येऊ शकतो, 13वर येऊ शकतो. तर इथून खाली राऊंड टाकून घ्यायचंय आपल्याला. तर माझा 11वर आलाय, तर मी मार्जिन इथे मार्जिन सोडायचंय आणि इथे तर मी 1 इंच प्लस करून 12वर खून करून घेणार आहे. तर ही उंची 12 आली तर इथून पण 12वर एक खून करून घ्यायची आहे, किंवा खालून मापून बघूया 2 इंच, तर इकडून पण 2 इंच असं टाकून घ्यायचं आणि इथे सुद्धा 2 इंच. तर ही रेष आपली ही पट्टीने अशी सरळ जाणार आहे अशी. म्हणजेच की हा तिसरा पीस आपल्याला कधी क्रॉस पट्टी कशी काढायची ते बघा. म्हणजे 3 पीसेस म्हणजे क्रॉस पट्टी येणार आहे. तर गळ्याच्या साईडला 1 इंच वर जायचंय असं, आणि मग हा राऊंड तुम्हाला असा इथे न्यायचा आहे असा.
आता इथलं लक्षात घेऊ नका, हां, हे मी प्रिन्सेस कटचं दाखवलं होतं. तर अशी ही आपली क्रॉस पट्टी तयार होणार आहे. तर इथं बघायचं आपला टक्स कितीचा निर्माण झालाय, आणि जर तुम्हाला वाटत असेल तर इथे आपल्याला ही जी कंबर आहे त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. साहजिक आहे, खाली जर 30 असेल तर या भागात तुमची जराशी 1 इंचानं वाढलेली असू शकते. तर 31, मग 31चा चौथा भाग 7.75, तर 7.75 बघायचं कुठंपर्यंत येत आहे. तर इथं आपण अगोदर इथं 2 इंचाचा टक्स देऊन घेऊया हा, आणि हा टक्स इथे मिळवायचा आहे आणि हा इथे, बरोबर. तर इथं बघायचं आहे 3.75 येते, तर 3.75 इथं सोडायचे आहेत, असे या साईडला सोडून द्यायचे आहेत 3.75, आणि तिथून पुढे आपल्याला 7.75 वर खून करायचे, तर इथं येणार आहे आणि तिथून पुढे हे मार्जिन असणार आहे. मग आपली ही क्रॉसपट्टी कापताना इथंपर्यंतच कापायची, किंवा मग हे सरळ असं इथं कट करून इथं घडी घालून घ्या, म्हणजे क्रॉसपट्टी कट होऊन जाईल. घडी घालायची किंवा हे लावायच्या आपल्या स्टेपलरच्या पिना मारायच्या एवढ्या भागाला, आणि मग बरोबर ही रेग ह्या रेगेवर ठेवायची आणि स्टेपलरची पिन मारून ही क्रॉसपट्टी तयार होणार आहे. आणि इथून हा आकार आपला कटोरीचा आणि प्रिन्सेस कट असा होणार आहे. हे कटिंग सगळं झाल्यानंतर आपल्याला इथे शिलाई मार्जिन पण द्यायचंय. जर तुमचा पुढच्या हुकांचा ब्लाऊज असेल तर, आणि पाठीमागच्या हुकांचा ब्लाऊज असेल तर आधी आपण जो पाठीमागचा भाग कट केला त्या साईडला गळ्याच्या इथे तुम्हाला मार्जिन द्यायचंय, 1.25 इंच किंवा अर्धा इंच. तर या पद्धतीने एक सांगायचंच राहिलं महत्वाचं, जेव्हा आपण इथून असा हा कट करणार आहोत तर तेव्हा काय करायचंय, तुम्ही ही क्रॉस पट्टी आपण अशी इथून घेतलेली आहे कट करून, बरोबर. तर हे जे माप आहे आपलं टक्सचं त्याची उंची अशी मोजून घ्यायची. जो राऊंड शेप दिलाय आपण, तर इथं माझी आलेली आहे 2.25 अशी, तर ही जी तिरकी टक्स आलेली आहे ती सुद्धा 2.25 वर अशी कट करायची. म्हणजे याची उंची आणि या बाजूची, म्हणजे या भागाची उंची आणि या भागाची उंची, या टक्सची उंची इथपर्यंत ही सेम आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला थोडी खाली वाढवून घ्यायला पाहिजे. तर हे महत्वाचं तुम्ही वाढवून घ्यायचं, नाही तर मग तुम्ही हे दोन पार्ट जोडते वेळी हा पार्ट तुम्हाला कमी पडेल जोडताना. त्यासाठी ही उंची थोडी खाली अशी वाढवून घ्यायची, हे लक्षात ठेवायचंय तुम्ही। 3 पीसेस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मी कटिंग दाखवलेलं आहे 32-38 साईजचं। तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या अजून काही क्वेरीज असतील तर त्या पण मला कमेंट करून विचारा। आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आयकॉनची घंटी दाबा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।